एकदम पुऱ्या मापाच्या दोन दात चार दात आहे. एक हिची 10 तारखेला 9 महिने पूर्ण होतील आणि हिची 5 तारखेला 9 महिने पूर्ण होतील. गाया मोठ्या मापाच्या आहे मित्रांनो, घरगुती गाया आहे, पूर्ण गॅरंटी राहील. लवकरात लवकर या, पूर्ण गॅरंटी राहील गायांची. यांच्या आईने 26-27 लिटर दूध दिलेले आहे. घरगुती आहे, पूर्ण गॅरंटी राहील. खोडी नडीला बांधेल राहू, एकदम गरीब आहे वासऱ्या. वळवा, एकदम पुऱ्या मापाच्या वासऱ्या आहे. हे माप पहा, तोंडात चेहऱ्यात एकदम प्युअर. चार बाजूला चारच सड, पाचवं सड एकीला पण नाही. 20 प्लस चालणाऱ्या गाई मोठाल्या, 15 ते 20 दिवस कच्च्या, पूर्ण गॅरंटी राहील. घरगुती आहे. सांगायला फक्त 65-65 हजार रुपये आहे मित्रांनो. एकदा फोन करा, 100% व्यवहार होईल. कोणालाच नाराज केलं जाणार नाही, कमी होतील. बोलल्यावर व्यवहार होईल, फोनवर पण व्यवहार होईल, समोर आल्यावर पण व्यवहार होईल. लवकरात लवकर भेट द्या. दोन दात चार दात एकदम मोठ्या मापाच्या वासऱ्या आहे, एकदम गरीब आहे. चार बाजूला चार सळ, पगळ बिगळ एक नंबर. हात घाला, एकदम गरीब. बस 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 बस, तिच्या घाला. एकदम गरीब आहे बरं का पाहुणे, एकदम गरीब. बस बस बस, चार बाजूला चारच सड, एकदम पगळ बिगळ, एक नंबर. मोठ्या मापाच्या वासऱ्या आहे, बाई माणसाच्या हातावर आहे, एकदम गरीब आहे. कुठल्याच प्रकारची खोड नाही, सर्व खोडी नडीला बांधेल राहू मित्रांनो. लवकरात लवकर भेट द्या, 100% व्यवहार होईल, कोणालाच नाराज केला जाणार नाही. जो माणूस येईल त्याला व्यवहारच करू आपण 100%. लवकरात लवकर भेट द्या, 100% व्यवहारात कमी होतील. 65 सांगायला आहे, समोर आल्यावर 100% कमी होईल. व्यवहार समोरासमोर केला जाईल. लवकरात लवकर भेट द्या.